राजधानी Mumbai त अनेक जण स्वप्नांचा पाठलाग करत येतात. काहींची स्वप्नपूर्ती होते तर काहींना स्वप्नांच्या वाटेवरच फेऱ्या घालाव्या लागतात. त्यामुळेच Mumbai ला मायानगरी असेही म्हणतात. याच मायानगरी Mumbai त गुन्हेगारी आणि गुन्ह्यांशी संबंधित अनेक घटना घडत असतात. Mumbai तील अंधेरी परिसरात राहणाऱ्या सृष्टी तुली नावाच्या वैमानिक तरुणीने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी Mumbai पोलिसांनी पायलट सृष्टीच्या मित्राला ताब्यात घेतलं आहे. सध्या त्याची चौकशी सुरू आहे. 25 वर्षीय सृष्टी ही air india विमान कंपनीत पायलट म्हणून कार्यरत होती. मात्र तिने आत्महत्या केल्याच्या तिच्या सहकाऱ्यांसह अनेकांना धक्का बसला. 25 नोव्हेंबर रोजी सृष्टीच्या मृत्यूबाबत Mumbai तील सेवन हिल्स रुग्णालयातून माहिती मिळाल्याचं एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं. सृष्टीने अंधेरी परिसरात राहत असलेल्या तिच्या घरीच गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. अंधेरी पोलिसांनी बुधवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर महिलेचं पार्थिव घाटकोपर येथील राजवाडी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलं. शवविच्छेदन अहवालातून डॉक्टरांनी मृत्यूचं कारण सांगितलं आहे. युवतीचा गुदमरून मृत्यू झाल्याचं कारण सांगण्यात आलं. फाशी घेऊन तिने आत्महत्या केल्या असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं. पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं की मृत युवती ही air india मध्ये पायलट म्हणून कार्यरत होती. पोलिसांनी याबाबत अधिक तपास केला असता नातेवाईकांचे जबाब नोंदवले असता सृष्टीचा तिच्या बॉयफ्रेंडसोबत वाद झाला होता. दोघांमध्ये सातत्याने वाद होत होता. त्यातूनच ती त्रस्त होती, म्हणून तिने हे टोकाचे पाऊल उचलले असावे असा संशय व्यक्त केला जात आहे. त्यानंतर पोलिसांनी सृष्टीच्या प्रियकरावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे.